नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. तुळजापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या तालुका कार्यालयामध्ये आज अल्पसंख्याक विभागाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी एस टी महामंडळाचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते जीवनराव गोरे, युवती प्रदेशाध्यक्ष सक्षणा सलगर, तुळजापूर तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, ज्येष्ठ नेते अनिल शिंदे, दिलीप नाना मगर, युवक जिल्हाध्यक्ष शेखर घोडके, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौफिक शेख यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकारी निवड कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी धाराशिव अल्पसंख्याक विभाग तालुका कार्याध्यक्षपदी अमजद शेख, तुळजापूर तालुका अल्पसंख्याक विभाग विधानसभा उपाध्यक्षपदी चांद नदाफ, अल्पसंख्याक विभाग तुळजापूर तालुका उपाध्यक्षपदी जब्बार सय्यद यांची निवड करण्यात आली. येत्या दोन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक लागण्याची दाट शक्यता आहे. त्यातच तुळजापूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक विभाग ॲक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभाच्या निवडणुकीच्या तोंडावर पक्ष मजबूती करण्यासाठी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष तौफिक शेख हे जिल्हा दौरा करणार असल्याचे सांगितले आहे. त्यामध्ये विविध पदाधिकाऱ्यांचे मुलाखती घेऊन त्यांचे काही प्रश्न असतील ते मिटवण्याचे प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. ज्या ठिकाणी पदाधिकारी निवड करायची आहे त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी सर्व अल्पसंख्याक विभागाचे रिक्त पदे भरण्यात येईल असे जिल्हाध्यक्ष तौफिक शेख यांनी माध्यमाला सांगितले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार, ध्येय, धोरणा सामान्य घटकापर्यंत पोहोचवावे, तसेच महाविकास आघाडी तुळजापूर विधानसभेसाठी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचे एकनिष्ठेने काम करावे असे आवाहन अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष तौफिक शेख यांनी केले. या निवडीच्या कार्यक्रमासाठी माजी सभापती खराडे, रुबाब पठाण, दिलीप नाना मगर, प्रभारी युवा तालुका अध्यक्ष शरद जगदाळे, कनगरा गावचे सरपंच गगने, उपसरपंच सूरज इंगळे, लालासाहेब शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वाहेद शेख, तालुका विधानसभा अल्पसंख्याक अध्यक्ष इब्राहिम इनामदार, मकसूद शेख, युवा नेते गोविंद देवकर, मोईन शेख, लाईक मुलानी, पीर पाशा, बाबूलाल शेख, मुख्तार शेख, मेहबूब शेख, सय्यद जब्बार, बाबासाहेब खराडे तसेच असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना रुबाब पठाण यांनी केली तर आभार प्रभारी युवक तालुका अध्यक्ष शरद जगदाळे यांनी मानले. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.